10 वाजता संध्याकाळी MRI न्यायचं. हे बघा आमचा दादू आहे. हॅलो करा, हाय करा, हाय करा मागून, हाय
बाय बाय.
हाय करा दादू, दादू हाय, हॅलो हॅलो.
हाय. हॅलो.
आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असं करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असं करा. दादू हॅलो, दाद्या दाद्या हा इकडे बघ माझ्याकडे, बोटा का नको बघू, माझ्याकडे बघ. ती माझी भाऊजाई पळाली. इकडे बघ ना. लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्याला कुठे जायचं? थोडासा.
आ कसं असं पळतोय. आणि हे बघा याचं परफ्यूम मारायचं कपाट उघडं उठलं बेसनमध्ये थांबतो इकडे.
अरे काढ ना.
माझा दादू रुसलाय, माझा ह्यो दादू रुसलाय.
रुसलं नाही पहिले काढ माझं.
सूरज उठ ना, जेवण करून घे, मला दवाखान्यात जायचंय परत.
अरे काढ ना पहिलं.
उठ उठ, जेवण कर. माझे दादू आहे बाई, दादू हे बघ दादा कसं करतोय बघ, दादा कसा दिसतोय याच्यात, दिसतोय ना, दिसतोय ना, दिसतोय ना दादा, दाद्या दिसतोय ना?
याला काढ ना.
आणि तू पण दिसतोय बघ आता. इथं बस. हाय हॅलो करा, हाय हॅलो, नमस्कार, नमस्कार मंडळी, मन मन इकडे बघ, इकडे बघ.
हॅलो.
नमस्कार मंडळी, राम राम.
नाम नाम.
नमस्कार मंडळी, राम राम.
नाम नाम.
यमणी नाम नाम.
नाम नाम.
तर आता मी तयार झाले सगळी, माझी आंघोळ वगैरे झाली, पूजा वगैरे माझ्या पोराने केली आहे, माझ्या लाडूने ह्या लाडूने माझ्या पूजा केली. आता मला जायचंय डबा, एक बेसनपोळी केली, भाकर केली ज्वारीची, तिला डबा न्यायचा आहे, घेऊन जायचंय जेवायला. तर चला आता मी थोडं खाऊन घेते, हॉस्पिटलमध्ये जाते, तिला जेवायला चारते.
अरे टाक ना.
दवाखान्यात जायचंय, बहिणी रात्री गेलेली, तिला बी जेवायला द्यावं लागेल. तर असंच करा. माझा भाऊ होतोय, पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये दिसन. हे बघा माझा भाऊ आहे, बातम्या बघतोय, न्यूज चालू आहे त्याची, लाजला. हे माझा भाऊ बातम्या बघायचं चालू आहे त्याचं, त्याला लाज वाटत, त्याची बायको लाजत, त्यो लाजतोय, लाज लाजच बेजार येते दोघे, लाज लाजच बेजार येतं ते. कशाला लाजायचं?
अरे पण पहिले खोल ना.
हाय करा दादू, हाय. माझा दादू लय हुशार आहे.
अरे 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 खोल ना.
आई हे निघत असतं का कुठं?
काय निघत असतं?
अरे
छी.
आयो शी, घाण गेलं बाबा तोंडात. मला नाही दिसते, परफ्यूम जाऊन उलट्या होत्यात मला. चल चल मला पण काढ, चल. माझी गुंजन बी लय हुशार आहे, माझा दादू बी लय हुशार आहे. मम्मी बाबा लाजत येत, लाजू दे, हाय बाय, लाजू दे दादा, लाजू दे म्हण, लाजू दे. चला तर बाय, आता मी जाते दवाखान्यात, भेटूया थोड्या वेळाने. आता थोडं खाऊन पिऊन घेते आणि घेऊन जाते तिला टिफिन देते नेऊन. भेटूया थोड्या वेळाने. बाय दादू.
तर मी हॉस्पिटलमध्ये गेलेली आणि माझ्या आईची सुई आऊट झाली होती. तर सिस्टर चार चार पाच चार पाच वेळा तिची सुई आऊट झाली. एकदा हातामध्ये, मनगटामध्ये, हातामध्ये 2-3 वेळा सुई आऊट झाली. आणि सारखी ती माझी आई बोलत होती, सारखे माझ्या अंगाला सगळे बोळं बोळच पाडून ठेवलेत. आणि तिची काय शिर भेटत नव्हती त्या सिस्टरला, ती बी वैतागलेली. 4-5 जागेवरती सारखी माझी आई हात हालायची, तिच्या अंगात पूर्ण चमका निघत होत्या म्हणून. आणि तिला काही शिर भेटत नव्हती. भरपूर वेळ झटली झटली तरीसुद्धा तिला शिर भेटत नव्हती. खूप वैतागलेली ती. आणि माझी आई मुठं वळत नव्हती, कारण की तिला खूप त्रास होत होता. आणि सिस्टर बोलले, आई आजी हात वळवा, हात वळा. तर माझी आई काय ऐकत नव्हती. तरी बी तिला मी बळबळ आई ताईला बोललो तिची मूठ वगैरे पकडायला सांग. त्या सिस्टरला बोललं हात पकडा तिचा. आणि फायनली तिची शिर भेटली. हे बघा कशी एशी चालू बंद. मी गावाकडच्या शेतातली पोरगी एशी चालू बंद करते. दवाखान्यात मजा येते, एशीच्या हवात आहे ही तो इकडे कशी मजा घेते.
कर बंद कर.
अगं राहून दे की, गार हवा येते.
नको गार.
काय दाबलं तू?
गार लागत आहे.
यायना जायना काय म्हणते ना ते शिकायत बोका जमायना लागलीच. तिला तिच्यासाठी हे केलंय, तिला तिच्या पोटात आग पडती. ये बाई, तिला त्रास होतोय.
फॅन लाव.
फॅन लाव. ती किती भडभड भडभड भड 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 वाजत, त्यांनी मोड डोकं दुखत आहे.
लाव ना.
तो ती पोरगी बघितलं का?
फॅन लाव.
हे गावात उन्हात तापायची सवय यांना. येशी येशीच्या हवात म्हणते मला, उन्हाळ्यात म्हणते मला येशीच्या हवात लय गरम होत, थंडी वाजते.
लावू का?
अगं लावून ती थोड्या वेळ गार पडूस तर.
अगं गार काय इथं गार पडाय माणूस. बघ आता.
आम्ही आता घरून आलो, त्याला झालं 2 तास. तिच्या ती माझ्या आई पिसळती नुसती, म्हणते माझ्या अंगाला भोकं पाडली. वरडत तिथे डॉक्टर सिस्टर म्हण नुसत्या अंगाला धावं पाडलेत म्हणली, आउटच जाते तिची सुई सारखी सारखी.
लाईट लाव, लाईट लाव.
वरच वरच हा.
तिकडे आका चमकी.
ती म्हणते सारखे सारखे बा अंगाला दाव पडलेत माझे, बोळ पडले. हॅलो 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 असा डान्स करते मोबाईलचा माझ्या. तोक्ती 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 तोक्ती. काही गरज आहे का? आम्ही आता आलो, झालं 2-3 तास. आता किती वाजले? 3 वाजले तर नाही, 4 वाजले तर. तिला बरंच वाटत नाही कमराचं. आता हे करायचंय तुला फोटो. मला वाटतं मला माझं कॅमेरामॅन होती का तू?
आता आम्हाला MRI करायचा आहे तिचा. डॉक्टरांनी MRI करायला सांगितलं आहे. मेन म्हणजे तिला चमका निघत होते ते राहिले आता. तिला आता बरं वाटतंय जरा, पण नॉर्मल मणक्यात दुखतंय, त्याच्यामुळं MRI करायचं आहे. आणि ही माझी बहीण अशी पिसळते ते डॉक्टरवरच, त्या डॉक्टरलाच बडबडा करते. दुःख नाही होत असतं कमी, एकदाच नसतं होत कमी. तुला तू त्रास, तूप खाल्लं की चुरूप येतं का माणूस, ताजं होतं का? नाही होत ना. तो ती असं सोड, असं करायचं, सोड सोड, असं असं हलायचं नसतं. मग मी दिसते ना, सोड, नको धरूस, मी बोलते ना. तिकडं तिला त्रास होतोय माझ्या आईला. आज जरा बरं वाटतंय तिला. ही होती रात्रभर माझ्या आईपाशी.
काढ सगळं.
काय सगळं हेच एक हसायला लावती मला. माझ्या पोटात दुखत आहे, हसायला लागलं किती मला हसायला लावते सारखं. काय काढू सगळं?
काय नको करू.
पाणी प्यायला जा का? पाणी प्यायचं का?
फॅन चालू राहून द्या ना, इकडं नाही लागत एसीची हवा.
नाही, तिकडं.
थांब, मी फॅन फॅन हे करते, पाणी पाच द्या का थोडं. जर आपलंच पाणी ना.
मला प्यायचं इकडं आण. दुसऱ्या बाटलीत नाही जा, मला पिऊन दे.
ही पाणी चांगलं आहे ना. ह्याच्यात
तिथं कुठं ती दुसरी बाटली?
ती मावशी म्हणत होती तिथून पाणी आणा.
कुठून?
इकडं आहे ना पाणी माग, फिल्टरचं भरलेलं पाणी माग. ते पाणी भरा, पाणी प्याय करा. हा, 20 रुपयाची बाटली. बस देऊ अजून देऊ, बस का? झोप आता. आता आम्ही 10 वाजता संध्याकाळी MRI न्यायचं. ही रात्रीपासून इथं घरी नाही गेली, काहीच नाही, आंघोळीला आंघोळ नाही, चहा पाणी नाही, काहीच नाही, नुसतंच जेवून बसले इथंच. आता बघू, भाऊ गेलाय माझा बाहेर कुठं तर.
मी जाऊ का?
कुठं? घरी जाती? हा, मग कधी येती?
उद्या.
होऊन द्या. अगे बाई, बघ आका, तू लेख म्हणते जाऊ का? आका, आका बोल ना काय तर.
जाऊ का?
तो जीव आहे बाई आईचा. नको जाऊ. मी जाते. मी जाऊ का? घरी जाऊ का? मला बी राहा म्हणते. जाऊ दे संगताला, तू कर सगळं बस, आपण राहू इथंच.
तिला नाचत होती पण.
कुठं नाचत होते मी?
आता फार उचलत होती फार.
उडत उडत होते म्हणजे काय? हे हे बघ, ह्यो काय, हे काय म्हणले अगोदर मला नाही जेवायचं.
आय ग बसला.
ह्यो म्हणतो मला नाही जेवायचं.
इथं मामी बसली, राग आलाय लय मामीला.
नवऱ्यालाच पाहिजे मागं लागला आणि तू म्हणते माझ्या तोंडाला घास फिरायला लागला.
हे बघ ना, माझ्याच तोंडाला घास फिरायला लागला म्हणूनच मला खाऊ वाटत झालं.
आणि ते तुम्हीच केलंय, मला चांगलं लागलं बाय.
मला भात बनव.
अरे ते भाजीला नाव ठेवण्यासाठी नाही, मला भाकरच खाऊ वाटत झाली.
मला भात बनव.
वारे का तोंड करा, खा नाही तर उपाशी राहा. माझ्या भावाने एक भाकर खाल्ली, मी एक भाकर खात आली आणली, हे बी खातोय.
कर ना चालू, कर चालू.
मला भात बनव.
हा.
हो, आता कर चालू. कर.
एक नंबर आहेत तुम्ही, एक नंबर.
झालं माझं.
काय म्हणतात ना ते.
हे काय?
मावशी, अरे मी असं बघतो, असा बघतो ना, हसतो का तू म्हणायचं याला येडबीड लागले का का?
हा का?
ओय.
काय बोलायला लागले?
बा.
यांची कसं पिसं पाणी आण म्हणलं, मग तो कशाचं आणू म्हणलं, आण हांडा बिडा तर मटकं उचलून घेऊन यायला लागलं.
हा कर नाही.
अय, येडं जनावरा.
अरे बाटली जाणू का आता करे.
चालतंय.
मम्मी, मला भात बनव.
कशाचा भात?
खायला.
कोणता असला? मग कोणतरी आले वाटतं.
पांढरा.
शेट आले.
शेताळ्याची.
कोण आलं दादू? दाद्या, कोण आलं?
जाते ना जेवायला
शेट आले, शेट. दाद्या, कोण आलं? शेट आले.
कुठं?
घरी.
काय?
पाती आली पाती.
भाजी आणि भात आहे खायला, जा.
मम्मी कुठे?
आता मी दवाखान्यातून आले. आता म्हणजे भरपूर वेळ झालाय. आवाज कमी कराय तुझा. ए पोरा, ओय, इकडं बघ माझ्याकडे, इकडं माझ्याकडं. 2 मिनिटं ते बंद कर, 2 मिनिटं कर ना, कर नाही तर धडकच घेते इकडून. बघ आता, उठ लवकर, उठ लवकर. सांगितलं काम ऐकत ना, उठ ना.
कशी दात खातोय यो, बघितलं?
दातच नाही घालले मी.
बघ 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 बघ, काम सांगितलं असं आंधळत बघ.
लवकर काम कर, मला बघायचं लवकर कर.
हा. हे बघा, हे बघा, ही एक पोरग काय प्रॉब्लेम काय काय माहिती याचा काय नेमकं का असं का बसत असतो रे? कंबर असं ताट बसत जा ना. म्हातारे वाकून कसे बसत तसं वाकू वाकू बसतो. ए झोपा, पेपर आहे उद्याच्या, झोपा. ते बंद कर आवाज. ए तुझा ए. तुलाच बोलते मी, तुलाच. आम्ही आता बरंच वेळ झाला, जेवण वगैरे झाले आमचे सगळ्यांचे आणि झोपलेत सगळे. तर आता माझ्या आईला नेलं असं MRI करायला 10 वाजता नेणार होते, आता 11 वाजले. मी लवकरच आलेले, जेवण वगैरे केलं, आईला डबा दिला करून, पाणी वगैरे भरलं, आमचे सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. तर आता एकदा फोन लावून बघते काय झालं काय नाही, MR झाला आहे का नाही ती. आणि मी व्हिडिओ वगैरे बनवायचं म्हणलं का पोरांचं मध्ये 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 असतं. आणि ही बाई, ह्या बाईमुळं मला व्हिडिओ बनवायला भेटत नाही. मी तुला दाखवतच नाही कुठं मुंडकं घालती बघ. ही बघा आतुरात शिरली हो का. आता आता काय पद्धत आहे काय मुंडकं घालण्याची? माझ्या ड्रेसमध्ये मुंडकं घालायला लागली. हे पोरगं झोपलंय माझा दाद्या. गप सूरज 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 झोपू दे सूरज. माझा दाद्या झोपलाय. ही माझ्या घालती ड्रेसमध्ये मुंडकं, तिला लाज वाटत ती.
Lemon, lemon, lemon.
माझा भाऊ, संगुताई, तुळसाताई म्हणजे मोठी बहीण, 2 नंबरची बहीण, त्या 2 नंबरची 3 नंबरची म्हणजे दोघी जणी तिघी जणी दोघी जणी आणि भाऊ
ते बघ बालची चिपकली बाल, अरे बालचं पिल्लू.
माझा भाऊ, तिघ जण हॉस्पिटलमध्ये. इथं आता येईन तो, त्याला फोन लावून विचारते.
ते बघ चिपकल्याची पिल्लू.
चला तर बाय, आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.